प्रभाग 10 मधून अतुल जाधव यांची उमेदवारी ठरू शकते गेम चेंजर. अंबाजोगाई नगरपालिकेच्या निवडणुका सध्या जाहीर झाल्यात. आगामी होणाऱ्या निवडणुकीत विविध वार्डामध्ये कोणाला उमेदवारी मिळते याकडे सर्वांचे लक्ष लागून आहे. पक्षांतर्गत तिकीट वाटपाची हालचाल सध्या वेगाने सुरू आहे. यंदा स्वच्छ प्रतिमेचे जनसंपर्क असलेले आणि समाजकारणात सक्रिय उमेदवार निवडण्याकडे सर्व पक्षाचा कल दिसतो. या पार्श्वभूमीवर प्रभाग क्रमांक 10 मधून पत्रकार आणि सामाजिक कार्यकर्ते अतुल शंकरराव जाधव हे नाव सध्या अग्रस्थानी चर्चेत आले आहे. गुरुवारपेठ परिसरात राहत असलेले अतुल जाधव हे तरुण, तडफदार आणि संवेदनशील व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जातात. नंदकिशोर मुंदडा उर्फ काकाजी यांचे ते निष्ठावान कार्यकर्ते म्हणूनही त्यांनी अनेक वर्षापासून सध्या शहरामध्ये कार्यरत आहेत. काकाजींचा आदेश त्यांच्या दृष्टीने अंतिम असतो, अशी त्यांची ओळख त्यांच्या सहकार्यामध्ये आहे. पत्रकारितेचे शिक्षण घेतलेले जाधव यांनी स्थानिक प्रश्नावर सातत्याने अनेक लेखन केले आहे. सामान्य नागरिकांच्या अडचणीचा आवाज त्यांनी वारंवार आपल्या माध्यमातून मांडला आहे. जाधव यांच्या उमेदवारीची चर्चा काही दिवसापासून समाज माध्यमावर जोरात सुरू आहे. नव्या चेहऱ्याची आणि स्वच्छ प्रतिमेची गरज असलेल्या प्रभागात ते एक नवी कोरीपाटी म्हणून उदयास येत आहेत. सामान्य कुटुंबातून आलेल्या जाधव यांनी आपले केवळ परिश्रम आणि लोकसंपर्कातून निर्माण केले आहे. त्यांचा संवाद कौशल्य, व्यवहार कुशलता आणि जमिनीवरचा कार्यपद्धतीमुळे मतदारामध्ये त्यांच्याबद्दल सकारात्मक भाव निर्माण झाला आहे. विकास कामाच्या बाबतीतही जाधव यांनी सक्रिय भूमिका निभावली आहे. शहरातील नव्याने झालेले रस्ते, नाल्या असे अनेक विकास प्रकल्प यश कन्स्ट्रक्शनच्या माध्यमातून त्यांच्या देखरेखीखाली पार पडले आहेत. त्यामुळे प्रभाग क्रमांक 10 सह संपूर्ण अंबेजोगाई शहराची त्यांना सखोल माहिती आहे. या प्रक्रियेत त्यांनी हजारो नागरिकांशी थेट संपर्क साधला, त्यांच्या समस्या ऐकल्या आणि शक्य तेथे वैयक्तिक पातळीवर उपाययोजना केल्या. आजही कोणतेही अधिकृत पद नसताना नागरिक त्यांच्याकडे अडचणी घेऊन येतात आणि जाधव यांचे प्रश्न योग्य माध्यमातून सोडवतात. पोलीस ठाणे, शासकीय कार्यालय किंवा नगरपालिका, प्रत्येक ठिकाणी त्यांचे मजबूत संपर्क आणि ओळख आहे. त्यासोबतच काकाजीची खंबीर साथ असल्याने त्यांना लोकांची कामे करणे सहज सोपे जाते. राजकारणात अशा तळागाळातून आलेल्या स्वच्छ प्रतिमेच्या सुसंवादक्षम तरुणांना संधी मिळाल्यास प्रभागाचा सर्वांगीण विकास होऊ शकतो, असा मतदारांचा विश्वास आहे. जाधव यांच्या दृष्टिकोन पक्षीयपेक्षा लोकाभिमुख आहे. प्रभागातील स्थानिक विकास, रस्ते, पाणी, स्वच्छता, आरोग्य सुविधा यावर प्राधान्याने काम करण्याचा मानस अतुल जाधव यांनी अनेक वेळा बोलताना व्यक्त केला. अतुल जाधव यांची उमेदवारी जर अंतिम झाली तर ती या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 10साठी गेम चेंजर ठरू शकते. त्यांच्या स्वच्छ प्रतिमेचे, काकाजींच्या पाठबळाचे आणि नागरिकांशी असलेल्या थेट नात्याचे समीकरण लक्षात घेतल्यास या प्रभागात त्यांची उमेदवारी ही फक्त राजकीयच नव्हे तर जनभावनेची लढत ठरेल, असे स्थानिक पातळीवर चर्चेअंती दिसून येते.